ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
संतोष कदम हत्या प्रकरणातील तिसरा संशयित आरोपी गजाआड, संशयित आरोपींना पाच दिवसांची पोलीस कोठडी. सांगली येथील संतोष कदम हत्या प्रकरणातील तीन संशयित आरोपींना कुरुंदवाड पोलिसांनी गजाआड करत आज शनिवारी सकाळी येथील प्रथम वर्ग न्यायालयात उभं केलं असता चौदा तारखेपर्यंत पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. कदम यांनी महापालिकेत नोकरी लावतो असं सांगून संशयित आरोपीशी आर्थिक व्यवहार केला होता. या आर्थिक वादातूनच हत्या केल्याचे तपासात पुढे आले.
या प्रकरणी नितेश दिलीप वराळे वयवर्ष तीस, सूरज प्रकाश जाधव वयवर्ष वीस, दोघे राहणार सिद्धार्थ परिसर सांगली, तुषार महेश भिसे वयवर्ष वीस, आकाशवाणी केंद्राजवळ सांगली अशी संशयित आरोपीची नावे आहेत. सांगली येथील बेपत्ता माहिती अधिकार कार्यकर्ता संतोष विष्णू कदम वयवर्ष छत्तीस, राहणार गावभाग सांगली याचा धारदार चाकूने वार करून खून झाल्याची खळबळजनक घटना गुरुवारी सकाळी उघडकीस आली. कदम याचा रक्तबंबाळ अवस्थेतील मृतदेह मारुती स्विफ्ट या चारचाकी वाहनात आढळून आला. खून करून हल्लेखोर वाहन रस्त्यावर सोडून पसार झाले होते.
सांगली येथील इसम नामे संतोष कदम यांचा खून झाल्याची घटना सात तारखेला घडली होती. कुरुंदवाड हद्दीमध्ये त्यांचा मृतदेह त्यांच्याच चारचाकी वाहनामध्ये मिळून आलेला होता. त्या अनुषंगाने कुरुंदवाड पोलीस स्टेशन ने तपास करून यामध्ये नितेश वराळे, सूरज जाधव आणि तुषार भिसे या तीन आरोपींची नावे निष्पन्न केलेली होती. त्यापैकी दोन आरोपी नितेश वराळे आणि सूरज जाधव यांना काल रोजी ताब्यात घेण्यात आलं होतं आणि तुषार भिसे याला आज अटक करण्यात आलेली आहे. या तिघांच्या कडून प्राथमिक तपासात जी माहिती मिळालेली आहे त्यावरून आर्थिक देवाणघेवाणीतून हा खून झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे. या व्यतिरिक्त या खुनाच्या अनुषंगाने अधिक तपास करत असून यांनी या व्यक्तीचा खून कुठे केला आणि यामध्ये आणखी कोणी सामील आहे का आणि यामागचं खरं कारण काय याबाबत कुरुंदवाड पोलीस स्टेशनचे प्रभारी श्री फडणीस हे तपास करत आहेत. तसेच त्यांची पोलीस कोठडीमध्ये अधिक माहिती निष्पन्न होईल त्या पद्धतीने पुढील तपास करत आहोत. सदर गुन्ह्यातील तीनही आरोपी यांना पाच दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे. तीनही आरोपी हे सांगली शहर येथील रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. त्यांच्यावर पूर्वीचे तीनशे एकोणऐंशी, तीनशे सात याप्रमाणे गुन्हे आहेत. पूर्व इतिहास त्यांचा असल्या कारणाने पाच दिवस पोलीस कोठडी मिळालेली आहे आणि त्यामध्ये पुढील तपास करत आहोत.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.